डोंबिवलीत दोन दिवसापासून मुसळ मुसळधार पाऊस सुरू आहे. हवामान खात्याने देखील रेड अलर्ट जारी केलेला आहे. आज कल्याणच्या अ, सकल भा ब- भागात क- काही प्रमाणात पाणी साचल्याचं दृश्य देखील अ, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवलेलं आहे. आणि त्याचबरोबर नेतोली परिसरात सध्या मी उभ- उभा आहे आणि नेतोली परिसरात दरड कोसळल्याने तीन घरांचं नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता, सुदैवाने ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस घरात कोणीही म्हणजे अ, उपस्थित नव्हतं, ते आपल्या कामानिमित्त बाहेर गेले होते, त्यामुळे जीवितहानी किंवा कोणालाही दुखापत झालेली नाही आहे. मात्र या घटनेमुळे अ, त्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत जे काही स्थानिक नागरिक आहेत ते इथे उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया नेमकी ही घटना कसं अ, कशी काय घडली आणि किती वाजता ती घटना घडली आहे. अ, दादा, काय नाव आपलं?
विलासगिरी, मनसे उपविभाग अध्यक्ष.
अ, कि- किती वाजता ही घटना घडली आणि काय?
ही अ, तीन साडेतीनच्या दरम्यान आज घडलेली आहे.
अ,
कालपासून जे संततधार लागलेले आहे कल्याण डोंबिवली परिसरामध्ये, कालपासून जे संततधार लागलेले आहे त्या अनुषंगाने आज इथला झाड आणि काही डोंगर भाग कोसळलेला आहे.
साडेतीन वाजता.
तीन चार घरांचं नुकसान झालेलं आहे. परंतु अ, काही लोक बाहेर कामानिमित्त बाहेर गेले असल्यामुळं काही जीवितहानी झालेली नाही, परंतु त्यांच्या घरांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे.
तर या घटनेनंतर जे म- महापालिका प्रशासन असतील, पोलीस असतील, ते इथे येऊन गेले का? त्यांनी इथे पाहणी केली आहे का? काय सांग?
हो, आम्ही त्यांना कळवलं होतं की अशी अशी घटना घडली, तर अ, सचिन तामखेडे साहेब वगैरे येऊन बघून गेले. पण परंतु आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही वारंवार त्यांना तक्रार केली होती की इथं एक संरक्षण भिंत बांधून द्यावी म्हणून, परंतु त्यांनी काय संरक्षण भिंत पण बांधून दिली नाही. त्याच्यामुळे वारंवार ह्या घटना, गेल्या वर्षी पण अशीच घटना घडलेली आणि गेल्या वर्षी पण काही जीवितहानी झाली नाही. म्हणजे ह्यांचं मत काय तरी जीवितहानी झाल्याच्या नंतर ते कारवाई करायला येतील असंच झालेलं आहे आता. म्हणजे लोकांच्या भावनांशी, जीवाशी खेळायचा प्रयत्न चालू आहे त्यांचा महानगरपालिकेचा.
की दोन दिवसाचा रेड अलर्ट दिलेला आहे I am एने आणि आज दिवसभर अतिवृष्टी इथे सुरू आहे. नेतिवली परिसरामध्ये अ, टेकडीच्या खाली बऱ्याचशा झोपड्या, चाळीवजा झोपड्या आहेत. आज अ, साधारण साडेतीन चार वाजेच्या सुमारास एक दरड, छोटीशी दरड वरून कोसळली आणि तीन घरांचं नुकसान झालेलं आहे. तिन्ही घरांमध्ये कोणी राहत नसल्यामुळे जीवित आणि वित्तहानी झालेली नाही. अ, आजूबाजूच्या ज्या परिसरात लोक राहतात त्यांना आता आम्ही इव्हॅक्युएट करत आहोत आणि त्यांची राहायची सोय सध्या नेतिवली शाळेमध्ये, महापालिका शाळेमध्ये करत आहोत.